आणि रश्मिकाने या रोलनंतर हे स्पष्ट केलंय, महाराणी येसुबाईंच्या रोलनंतर आता मी रिटायरमेंटही स्वीकारेल. आणि यस, या सीनपासून हे आपल्याला क्लिअरली डिफाईन होते की आता शंभूराजे सुद्धा शिवरायांची तीच लेगसी फॉलो करतायत. पण एक गोष्ट तुम्ही इथे नोटीस केली का? या घोड्यांवर भगवे झेंडे लावलेले आहेत, पण इथे कोणतेही सैन्य नाहीये. नमस्कार मंडळी, chhaava या मूवीचा ट्रेलर मी झिरो पॉईंट टू फाय एक्सच्या स्पीडनं बघितला आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ट्रेलरमधल्या काही हिडन डिटेल्स बघणार आहोत, जे तुम्हाला पाहताना कदाचित लक्षात आले नसतील. तुमचं छत्रपती संभाजी महाराजांवरील प्रेम आणि अभिमान या ट्रेलरमध्ये पूर्णतः दिसतो, पण या ट्रेलरमध्ये काही अशा गोष्टी आहेत ज्या बारकाईने पाहिल्यानंतरच लक्षात येतात. अशाच काही इंटरेस्टिंग डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग विना वेळ वाया घालवता आजचा व्हिडिओ सुरू करूयात. या ट्रेलरच्या स्टार्टिंगलाच आपल्याला छत्रपतींचा झिरो टोप दाखवला जातो आणि या सीनवरून आपल्याला हे लक्षात येते की ही मूवी छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सुरू होते, जेव्हा औरंगजेबाला वाटलं होतं की आता स्वराज्यावर ताबा करणं खूप सोपं आहे. पण या म्हाताऱ्याला हे माहिती नव्हतं की तो याच महाराष्ट्राच्या मातीत गाडला जाईल, पण छत्रपती शिवरायांनी उभं केलेलं स्वराज्य कधीच त्याच्या हाती लागणार नाही, कारण या स्वराज्यासमोर आता ढाल बनून उभे होते शिवरायांचे छावे छत्रपती शंभूराजे. नेक्स्ट सीनमध्ये आपल्याला श्री रायगडाचं दर्शन होते, मराठ्यांची राजधानी आणि शिवछत्रपतींचा रायगड. त्यानंतर या सीनमध्ये आपण इथे मराठ्यांचं सैन्य बघतो. पण एक गोष्ट तुम्ही इथे नोटीस केली का? या घोड्यांवर भगवे झेंडे लावलेले आहेत, पण इथे कोणतेही सैन्य नाहीये, म्हणजे मुघलांना चकवण्यासाठी हा नक्कीच गनिमी कावा असावा. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जेव्हा छत्रपती संभाजी महाराज आपल्याला इथे एंटर करताना दिसतात. हे औरंगजेबाचं लाडकं बुऱ्हाणपूर शहर आहे, जिथे शंभूराजांनी छापा मारला होता, जे की ट्रेलरच्या समोरच्या सीनमध्ये आपल्याला जळालेलं सुद्धा दिसते. त्यानंतर नेक्स्ट सीनमध्ये आपण पाहतो की शंभूराजे एका जणाला उचलून पटकतात. हा नक्कीच बुऱ्हाणपूरचा किल्लेदार काकर खान असेल. जेवढं कॉस्ट्युम्सवर, डिटेलिंगवर या मूवीच्या मेकर्सने काम केलंय, तेवढंच डेडिकेशन या मूवीमधल्या लीड कॅरेक्टरचं म्हणजेच विकी कौशलचं सुद्धा आहे. विकी कौशलने एका इंटरव्ह्यूमध्ये हे स्पष्ट केलंय की chhaava मूवीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांसारखं दिसण्यासाठी विकी कौशल यांनी तब्बल पंचवीस किलो वजन वाढवून त्याचे वजन हे एकशे पाच किलोपर्यंत नेलं होतं. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जेव्हा शंभूराजे इथे बोलतात, स्वराज हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है, हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. मी याआधी शिवरायांचा chhaava या ट्रेलरच्या ब्रेकडाऊनमध्ये ही गोष्ट स्पष्ट केली होती की छत्रपती शिवराय त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या मावळ्यांना नेहमीच प्रेरणा देण्यासाठी वारंवार म्हणायचे की स्वराज्याचं कार्य ही श्रींचं कार्य आहे, श्री रायरेश्वरांचं कार्य आहे आणि श्री शंभू नेहमीच सदैव आपल्या पाठीशी उभे आहेत, जेणेकरून मावळ्यांमध्ये नेहमीच कोणत्याही मोहिमेबद्दल पॉझिटिव्हिटी असायची. आणि यस, या सीनपासून हे आपल्याला क्लिअरली डिफाईन होते की आता शंभूराजे सुद्धा शिवरायांची तीच लेगसी फॉलो करतायत आणि ही मेकर्सने दिलेली एक क्लेवर आणि मायक्रो डिटेल होती, ज्यासाठी एक लाईक तर नक्की बनतो. त्यानंतर जेव्हा या सीनमध्ये आपल्याला शंभूराजे आणि येसुराणी साहेब दिसतात, तेव्हा याच फ्रेममध्ये आपण इथे दोन मराठी ॲक्टर्सना नोटीस करू शकतो, ते म्हणजे संतोष जुवेकर आणि शुभंकर एकबोटे, ज्यांनी याआधी सरसेनापती हंबीरराव मोहिते या मूवीमध्ये धनाजीराव जाधव यांचा रोल प्ले केला होता. त्यानंतर या सीनमध्ये आपल्याला शंभूराजे इथे वारकऱ्यांच्या वेशभूषेत दिसतात, जेव्हा मुघलांनी आषाढीची वारी अडवली होती आणि त्याचे परिणाम काय झाले होते हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जेव्हा आपण इथे जळालेलं बुऱ्हाणपूर आणि जळालेला औरंगजेब पाहतो, I mean म्हातारा औरंगजेब पाहतो, जो बोलतोय की मी आता माझ्या खानदानाला मारून घातलाय. याच सीनमध्ये इथे डियाना पेंटी सुद्धा आहे, जी की या मूवीमध्ये झेबुन्निसाचा रोल प्ले करते, जी की बरेच वर्ष औरंगजेबाच्या सोबतच होती आणि मुघल सैन्याची एक ॲडवायझर सुद्धा होती. औरंगजेब एक क्रूर मुघल बादशाह, ज्याचा रोल अक्षय खन्ना प्ले करतोय.
आणि अजूनही निरीक्षण करून पाहिल्यास हा अक्षय खन्ना आहे हे ओळखायला येत नाही. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जेव्हा संभाजी महाराज त्यांच्या साथीदारांना इथे सांगतायत औरंग आणि त्याच्या सल्तनेला जाळून राख करूयात. जर संभाजी महाराज दगाफटक्याने शत्रूच्या हाती लागले नसते तर औरंग्या लवकरच राख झाला असता, त्यात काही शंका नाही. या सीनमध्ये जे बॅकग्राऊंड आहे ते लक्षात ठेवा. Detail number next. माहिती नाही फक्त एका मूवीमध्ये शंभूराजांचा पराक्रम, फोंडा मोहीम, बुऱ्हाणपूर मोहीम, जंजिरा मोहीम हे सर्व मेकर्स आपल्यासमोर कशा प्रकारे प्रेझेंट करणार आहेत. त्यानंतर नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे की हा बोलतो,
संभा का ऐसा हाल करो कि वो अपनी मौत की भीख मांगे.
औरंग्या हे विसरतोय की त्याच्या भरदरबारात त्याची खिल्लत उधळून लावणाऱ्या छत्रपती शिवरायांचे पुत्र आहेत ते.
मौत के घुंघरू पहन के नाचते हम और हम.
जर आमच्या मृत्यूने हिंदुस्थान जागा होत असेल आणि गवतालाही भाले फुटून औरंग्या तुझी कबर इथे महाराष्ट्रातच गाडली जाणार असेल तर असा मृत्यू आम्हाला भाग्यदायीच ठरेल. हे संभाजी महाराजांचे शेवटचे बोल होते, जे की कालांतराने खरे देखील ठरले. काही दिवसात स्वराज्य ताब्यात घेतो म्हणणारा औरंगजेब इथे महाराष्ट्राच्या मातीत आला आणि तरफडून इथे महाराष्ट्रातच गाडला गेला, पण स्वराज्याला नख सुद्धा लावू शकला नाही. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून. हा सीन तिथलाच आहे जिथे शंभूराजे काही वेळापूर्वी त्यांच्या साथीदारांना प्रेरणा देत होते. त्यानंतर हा सीन जिथे कवी कलश सुद्धा रक्ताने लथपथ झाले. मैत्री असावी ती कवी कलशांसारखी, शेवटच्या श्वासापर्यंत निष्ठावंत. हा पूर्ण ट्रेलरच अंगावर काठी देऊन जातो. तर विचार करा मूवी काय लेवलची असेल. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांसमोर सिंह आहे आणि त्यांच्याकडे सिंहावर वार करायला कोणतेच शस्त्र नाहीये. त्यानंतर ते त्यांचे आर्मर काढून सिंहावर वार करतात आणि हा आहे तो सीन जो डिफाईन करतो सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात ही जात मराठ्याची. Detail number next. Rashmika मंदानाने महाराणी येसुबाईचा रोल अगदी परफेक्टली प्ले केलाय आणि रश्मिकाने या रोल नंतर हे स्पष्ट केलंय, महाराणी येसुबाईंच्या रोल नंतर आता मी रिटायरमेंट ही स्वीकारेल, कारण एवढ्या भव्य कॅरेक्टरचा रोल करायची संधी मला मिळाली हे माझं भाग्यच आहे. Direction, production, cinematography, sound, music या सर्व गोष्टींमध्ये अर्थातच हा मूवी नेक्स्ट लेवल आहे आणि कुठंच असं वाटत नाही की या मूवीचं बजेट हे शंभर कोटी रुपये आहे. शंभर कोटी रुपयांच्या बजेटमध्ये बनलेली ही मूवी मला तरी वाटते नक्कीच five hundred C R plus आकडा पार करेल. तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, कमेंटमध्ये जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय शंभूराजे नक्की टाईप करा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Waiting for the final.